नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहत आहात CL माझा. चंदगड तालुक्यातील विश्वकर्मा समाजाच्या ज्या काही योग्य मागण्या असतील त्यासाठी मी कायमच प्रयत्नशील राहणार. त्याचबरोबर तालुक्यातील सर्वच समाजांना न्याय देण्याची माझी भूमिका आहे. त्यामुळे चंदगडच्या सर्वसमावेशक विकासास मी कुठेच कमी पडणार नाही. लवकरच उद्योजक मेळावा आपण आयोजित करणार असून सुतार लोहार समाजातील तरुणांनी या संधीचा नक्कीच लाभ घ्यावा, असे आवाहन दौलत अथर्व चेअरमन मानसिंग खोराटे यांनी केले. बुधवार दिनांक 7 ऑगस्ट रोजी चंदगड तालुका विश्वकर्मा सुतार लोहार समाजाने मानसिंग खोराटे यांची दौलत अथर्व कारखाना कार्यस्थळावर भेट घेऊन आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपला पाठिंबा जाहीर केला. चंदगड तालुक्यातील राजकारणामुळेच दौलत साखर कारखान्याची वाताहत झाली, पण चेअरमन मानसिंग खोराटे यांनी आपले कौशल्य पणाला लावत दौलत पुन्हा पूर्वीसारखी उभा केली. याचा आम्हा चंदगडवासियांना अभिमान वाटला पाहिजे. दौलतसारखे आणखीन उद्योग चंदगड तालुक्यात येण्यासाठी त्यांच्या प्रयत्नांना आमचा पाठिंबा राहील, असे विश्वकर्मा सुतार लोहार समाज तालुका अध्यक्ष सुरेश सुतार यांनी सांगितले. यावेळी समाजाचे सचिव आनंद सुतार, आंबेवाडी सरपंच युवराज सुतार, भावकांना सुतार, आनंद लोहार, संजय सुतार, शिवाई सुतार, मल्लाप्पा सुतार, सागर सुतार यांच्यासह समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार PD Sarvade यांनी केले.